हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांची चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो अतिशय साधा, सोपा, सरळ आणि अतिशीघ्र म्हणजे 11 दिवसामध्येच त्याचा रिझल्ट तुम्हाला देणारा हा उपाय आहे. तुम्ही मुलं असाल, मुली असाल, स्त्रिया असाल, लग्न झालेले किंवा न झालेले कोणीही असाल, तुमच्या आयुष्यामध्ये संकट आहेत, तुमच्या कोणत्याच कामामध्ये यश येत नाही, तुम्ही कोणत्या तरी आजाराने त्रस्त आहात, औषधांचा गुण येत नाही, मुलांना वाईट वळण लागलेलं आहे, तर तुमच्या आयुष्यात अशा कितीतरी अडचणी आहेत. तुम्ही खूप उपाय केले, खूप सेवा केल्या, तरीही तुम्हाला फरक जाणवत नाही, तर त्याच्यातून बाहेर येता येत नाही. तर तुम्ही नोकरी शोधताय, नोकरी मिळत नाही आहे, बऱ्याच वर्षापासून एकाच पोझिशनमध्ये जॉब करताय, नवीन संधी मिळत नाही आहे, तर अशा कितीतरी अडचणींसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत, त्या सगळ्यांवर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. अगदी याचा रिझल्ट 11 दिवसामध्ये तुम्हाला दिसायला लागेल. पण हा उपाय तुम्ही स्वतःसाठी केलात तर त्याचा रिझल्ट लवकर बघायला मिळेल. आता तुम्ही मुलांसाठी करत असाल तर तुमची श्रद्धा आहे तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. फक्त पिरियड्स आणि सुतकमध्ये हा उपाय तुम्हाला करायचा नाही आहे. फक्त 11 दिवस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता कोणत्याही मंगळवारपासून या उपायाला सुरुवात करायची आहे. या उपायासाठी आपल्याला एक पिंपळाचं पान लागणार आहे. तुमच्या आजूबाजूला कुठेही पिंपळाचं झाड असेल तर त्याचं एक पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. खाली पडलेलं पानसुद्धा चालेल, फक्त त्याला छिद्र पडलेलं नसावं, कोणतंही किडलेलं नसावं, अगदी टवटवीत आणि अख्खं पान असावं. पण या उपायासाठी पिंपळाचंच पान घ्यायचं आहे, दुसरं कोणत्याही झाडाचं पान नसावं. आणि महत्त्वाचं म्हणजे 11 दिवस रोज नवीन पान घेऊन यायचं आहे. म्हणजे पहिल्या दिवशी 11 पानं आणली आणि तीच 11 दिवस वापरली असं नको आहे, तर रोज नवीन पान, टवटवीत पान, अगदी हिरवं पान तुम्हाला घेऊन यायचं आहे. आता हा जो उपाय आहे तो आपल्या कष्टाबरोबरच आपल्या नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी अतिशय प्रभावशाली आहे.
त्यामुळे आवर्जून हा जो उपाय आहे तो येणाऱ्या मंगळवारपासून किंवा कोणत्याही मंगळवारपासून तुम्हाला करायचा आहे. आता तुम्ही ज्या मंगळवारपासून सुरू करणार आहात त्या मंगळवारी पिंपळाचं पान आणायचं आहे आणि त्याचसोबतच आपल्याला गंगाजलसुद्धा लागणार आहे. आता गंगाजल पूजेचे साहित्य जिथे मिळतं तिथे छोटी बॉटल मिळून जाईल. आता देवासमोर तुम्हाला बसायचं आहे, देवाची पूजा करायची आहे, दिवाबत्ती करायची आहे, त्यानंतर आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये पिंपळाचं पान ठेवायचं आहे, त्याच्यावर थोडंसं गंगाजल शिंपडायचं आहे आणि ते स्वच्छ पुसून स्वच्छ कपड्याने घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या पानावर कुंकुवाने श्रीराम लिहायचं आहे. आता कुंकू आहे ते गंगाजलमध्ये मिक्स करायचं आणि त्यानंतर डाळिंबाच्या झाडाची काडी घ्यायची आहे आणि त्याने श्रीराम असं त्या पानावरती लिहायचं आहे. आणि श्रीराम असं लिहिल्यानंतर 11 वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे. आणि आता तुम्ही हा उपाय कशासाठी करत आहात ते बोलायचं आहे, ते सांगायचं आहे. नंतर त्या पानाला स्पर्श करायचा आहे. आणि हे झाल्यानंतर आता तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे मारुतीचं मंदिर असेल तिथे हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे आणि हनुमानांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. अगदी सेम प्रोसेस तुम्हाला 11 दिवस करायची आहे. सेम दुसऱ्या दिवशी, सेम अगदी तिसऱ्या दिवशी असं तुम्हाला 11 दिवस करायचं आहे. आता 11व्या दिवशी हे सेम प्रोसेस केल्यानंतर आता याच्या पुढे खरा उपाय. आता 11व्या दिवशी मारुतीच्या मंदिरात गेल्यावर मारुतीच्या चरणाशी हे पान अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर मारुतीच्या पायाचा जो शेंदूर असेल तर तो 3 टिपके म्हणजे त्या पानावरती 3 वेळा ते शेंदूर लावायचं आहे आणि आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता शक्य झालंच तर मारुतीच्या मंदिरात हनुमान चालीसा तुम्ही 11 वेळा म्हणायचं आहे. आणि हे जे पान आहे ते घरी घेऊन यायचं आहे. ते पान तुम्ही तुमच्या बॅगेमध्ये, तुमच्या पर्समध्ये तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. हे तुम्ही किती वेळ जवळ ठेवू शकता, तर आता तुम्ही 1 महिनासुद्धा ठेवू शकता. आणि तुम्हाला पुन्हा कधी अडचण जाणवत असेल तर पुन्हा सेम प्रोसेसमध्ये कुठल्याही मंगळवारपासून ही सेवा सुरू करायची आहे, म्हणजे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हे पान तुम्हाला 11व्या दिवशीच पुन्हा आपल्यासोबत ठेवायचं आहे. आता काही स्त्रिया म्हणतील हनुमानाच्या पायाचं शेंदूर कसं घ्यायचं, तर काही मंदिरामध्ये तिथे गुरुजी असतात तर त्यांच्याकडून तुम्ही थोडंसं शेंदूर घेऊ शकता.
आता हे पान ठेवताय म्हणजे जिथे कुठे ठेवताय म्हणजे पर्समध्ये, तुमच्या बॅगेमध्ये, तर तिथे तुम्हाला व्यवस्थित अगदी सरळ स्थितीमध्ये ठेवायचं आहे. कोणतेही वाकडं तिकडं असं काहीही ठेवायचं नाही, तर सरळ स्थितीमध्ये ठेवायचं आहे. असा हा उपाय आहे, अगदी सोपा शीघ्र उपाय करायचा आहे. आता पिरियड आलीच तर सोबत ठेवायचं नाही, तर ते दूर ठेवायचं आहे, जिथे आपला स्पर्श होणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं आहे आणि ते झाल्यानंतर पुन्हा जवळ तुम्ही ठेवू शकता. असा हा सोपा उपाय आहे, तुम्हाला नक्की करायचा आहे. याचे फळ किंवा अनुभव तुम्हाला नक्की जाणवेल. अगदी साधा आणि सोपा उपाय मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. उपाय करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.